या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जोतिबा डोंगराच्या परिसरात आज दुपारी 15 गव्यांचं दर्शन झालं. अचानक गवा समोर दिसल्याने परिसरात घबराट पसरली. गवा दिसता क्षणी लोकांनी गव्याचा फोटो काढण्यासाठी एकच झुंबड उडवली. त्यानंतर गव्याने पाठीमागे फिरून पश्चिमेच्या दिशेने धूम ठोकली.
जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी गव्याचा वावर असल्याची माहिती ग्रामस्थांना मोबाईलवर व्हायरल केली. गावकरी दररोज आपली जनावरे चारण्यासाठी डोंगरावर घेऊन जातात. भाविक पर्यटकांची सततची रहदारी देखील या मार्गावर असते. आज याच केरली ते जोतिबा मार्गावरील जॅकवेल या परिसरात गव्यांनी दर्शन दिलं. गव्याच्या वावरामुळे ग्रामस्थांची चिंता अधिक वाढली आहे. डोंगराच्या पायथ्याशी शेती असल्यामुळे त्यात आता गव्याचं दर्शन झाल्यामुळे शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन शेताकडे जावं लागणार आहे. वनखात्याच्या कर्मचाऱ्यांनी या घटनेची दखल घेऊन गव्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी प्रत्यक्षदर्शी रोहित मिटके यांनी केली आहे.